गाडी लॉक करून घेतो. दरवाजा उघडा आहे कोणाच तरी.
याला खोसता येईल का? पिन आहे काही?
हा म्हणा नाही काय गाडी लॉक व्हाय ना बा. हा दरवाजा उघडा ठेवलाय बघा इकडे. आत्ता गाडी लॉक होईल पा. हां, झाली लॉक. तर मित्रांनो, संध्याकाळचे 5:30 वाजले. तुम्हाला सांगतो, मी घुगे, हे बघा इकडं बाबूराव आहे, हे बघा पाठीमागं कांगणे साहेब आहे आणि इकडं आपला छोटू माऊली. हाय कर, हाय कर. हां, कुठं आलोय आपण? तर मित्रांनो, माऊलीला फुल कंटाळा आलाय, सकाळपासून आहे तो आमच्यासोबत. आणि बाबूराव आहे ना, हे बघा हे बाबूराव यांच्या मावशीच्या गावात आलोय. गावाचं नाव आहे सत्यगाव.
सत्यगाव.
येवल्यामध्ये सत्यगाव आहे. तर बाबूराव, तुमची सख्खी मावशी राहते का इथं?
सख्खे मावशी, सख्खे मावस भाऊ माझे.
किती मावस भाऊ आहे तुम्हाला?
मला हे दोन मावस भाऊ आहे, बख्तरपूरला दोन मावस भाऊ आहे आणि परत खेडी साठाला एक मावस भाऊ आहे आणि आम्ही दोघं महाजनपूरला दोघं भाऊ आहे.
अच्छा, तर मी तुम्हाला बाबूरावच्या मावशीचं घर दाखवतो मित्रांनो तुम्हाला. आता मावशी त्यांची तर वारली ना?
हो, वारले.
बाबूरावची मावशी तशी आता किती दिवस झाले वारून?
7 महिने झाले सर.
7-1 महिने झाले.
7-8 महिने.
बाबूरावची मावशी जवळपास 7 ते 8 महिने झाले त्यावेळेस वारली. आता मी तुम्हाला मावशीचं घर दाखवतो मित्रांनो. हे बघा, आमची गाडी या ठिकाणी लावली, त्या गेटमधून एंट्री केली. इकडं बघा, हे गहू काढायचं मशीन पण आहे. इकडं विटा लावलेल्या आहे, मोठे मोठे आंब्याचे झाडे आहे. इकडं हरभरा काढून ठेवला यांनी, माऊली खेळतोय इकडे. हे बघा, आणि इकडे ट्रॅक्टर बिगर, इकडे चाळी आहे कांद्याच्या.
काही रे बघा ना आंब्याच्या.
मस्त मोठा राड आहे यांचा, मोठी आसामी दिसती. तर हे मावशीचं घर आहे, बाबूरावच्या मावशीचं घर. चांगल्या कायऱ्या लाडल्या, चांगल्या शाखा झाल्या पहा ना.
लाल आंब्याच्या.
काय खातोय? हरभरा आहे तो, हरभरा खायचा आहे का तुला? हा, ते बघा इकडं किती हरभरा आहे, चांगला वाळलेला आहे काबुली हरभरा. काबुलीच म्हणता ना याला? काबुली. इकडं चांगली मस्त बास टाकली, संध्याकाळची वेळ आहे आणि त्याच्यामुळं सावली पण चांगली आहे. आणि इकडं कायऱ्या ज्या लागल्यात ना, लाल लाल कलरच्या झाल्या, हिरव्या कलरच्या, तर त्या शका झाल्या, जसं काही असं तोंडाला पाणी यायला लागलं. मस्तपैकी पाण्याची टाकी आहे इकडं, रोटर बिटर फन सगळं एकदम ओके. मोठे शेतकरी दिसते लोक. हे बाबूरावचे मावस भाऊ. इकडं पाण्याची टाकी आहे. हे का आपले गोगे साहेब गेले हातपाय धुवायला. इकडं वाळू रचून ठेवली, बंगल्याचं काम चालू होतं बहुतेक, त्याची वाळू असेल ही. या.
चल माऊली, चल.
चाल माऊलीचा.
माऊली.
बाहेरच बसू आपण.
हा, इकडे फोटो बसून.
हे बघा, बाहेरच पलंग ठेवलाय मस्तपैकी. इकडं या बाजूने जिना पण आहे. जिन्याच्या बाजूने मोठे मोठे झाडं असल्यामुळे इथं आल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं बरं का मित्रांनो. हे कोण आहे?
आपली मावस भावाची पोरगी.
तर बाबूरावच्या मावस भावाची मुलगी ही. काय नाव आहे?
साक्षी.
साक्षी. साक्षीने दिलंय आम्हाला पाणी. हे बघा.
बरे बरे.
फिल्टरचं पाणी आहे ना?
नाही नाही, बोरचं आहे.
बोरचं.
आणि माठा टाकी झाली.
अच्छा.
फ्रेश पाणी आहे.
अहो, पाणी प्यायचं का? मग चहा प्यायचा? लय म्हातारा झाला राव तू. तुला लय चहाची तलप आली रे.
पडशील.
पडशील पडशील पडशील. या बाय, या बाय, लगेच मारायला बी लागलं गडी. जिथं नाही तिथं हा लगेच. अरे मोठा झाला तू तर मला मारून टाकशील भाऊ.
माऊली का?
अरे बास बास बास, असं येड्यावान नाही करू. चाल बस तिथं, बस तिथं.
हे मग चहा नाही भेटणार बरं का.
मग तुला चहा नाही देणार हं?
काय म्हणतील मग? चहा प्यायचा आहे ना, चल.
काय? अरे नाही, सॉरी सॉरी, तुला म्हातारे म्हणलं त्याचा राग आला. Sorry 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 सॉरी.
म्हातारे म्हणतील तुम्ही त्याला.
उठ बशा काढू. बरं काढितो काढितो, थांब ना तिथं बस, मी काढितो. बाय एक
काढा काढा हो.
काढितो ना बाय, कानाला हात लावले बाय, कानाला हात लावले मी. हा, एक दोन तीन, बस का? बस तिथं आता. माऊलीले हट्टीकोर झालाय आता सध्याला.
मग त्या पाय.
ऐ, काय झालं?
अरे ते कुत्रा.
अरे काय झालं तुला आता? या बाय कुत्रा आलं बाय, या बाय या बाय या बाय, काळं कुत्रं, या बाय.
यो.
यो.
दरे माऊलीला.
धर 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 धर.
माऊलीला. अरे.
अरे ती नको नको.
ओळख नाही त्याची आपली
बस ये बेटा.
चावल ते 14 इंजेक्शन घ्यावं लागत आहे कुत्रं चावले हो.
का तो चहा आला पण.
काय? Sorry sorry sorry. बरं उठबशा काढतो या बाय, परत परत काढतो उठबशा. या बाय एक थांब ना.
पाच काढ.
या बाय एक दोन तीन, बस का?
बस बस.
बस आता. सॉरी हा, माझा माऊ हुशार आहे, त्याला चहा प्यायचा आहे, चहाची तलप आली माऊला. बस तिथं खुर्ची बस.
जास्त लाड झाला तो कुत्रा.
त्या दिदीने तुला खुर्ची दिली पाय,
बस बेटा.
बस बस बस
बाकीचे लोक खुर्चीवर बसले.
तुला कैरी आवडत
बस बस.
बस. या आजी बसल्या इथं, ये पाय आजी बसल्या इथं.
कैरी आण वर. आण कैरी आण इकडं.
अरे बापरे, कैरी सापडली याला तर.
जेवणाबरोबर खायची ना. तो पिशवीत टाकू आपण. छान कैरी आहे ना. अरे हा बस.
पिकलेली का?
नाही नाही, तिचा कलरच असं आहे बघा ना, ते याला लाल कैरी आहे ना.
हा तर बघा मित्रांनो, अशा लाल लाल कलरच्या कैऱ्या आहे, अशा कैऱ्या आहे.
त्या झाडाला पहा ना किती मस्त आहे त्या लाल.
आणि लोणच्याचा आंबा दिसतोय हा मस्त, आणि रसाचा आंबा पण आहे. भारी आहे हा ना. किती झाड आहे, भरपूर झाड आहे. हा कशाला कशाला?
हा, जेवण.
अच्छा, जेवणामध्ये खायला फोडायची का कैरी?
आता शेवग्याच्या शेंगाची काळी भाजी करायला लावायची मम्मीला बरं का. आणि ही कैरी कापून खायची. शेवग्याच्या शेंगा आहे ना गाडीत आपल्या? हां, मम्मीला म्हणा काळी भाजी बनवणी, कैरी आणि बाजरीच्या भाकरी, भात.
भाकरी नाही आवडत.
नाही.
तुला कोणत्या भाकरी आवडत्या?
भाकरी नाही, चपाती.
चपाती आवडत.
चपाती आवडती. बरं भाऊ, तुला आपण गहू घेऊन जाऊ, दळून घेऊन जाऊ.
हां.
हा, तर या बघा, या ठिकाणी बसले बाबूराव कांगणे बसले, त्यांच्या चाललंय गप्पा टप्पा. आणि हे संध्याकाळचं असं वातावरण आहे बघा या ठिकाणी. खूप फ्रेश असं वातावरण आहे. आल्यानंतर इतकं फ्रेश वाटलं का खरोखर दिवसभराचं जे ऊन होतं तर इथं आल्यानंतर शिन भागच गेला का हो?
हातपाय धुतल्यामुळे बेस्ट वाटलं हो.
हा, हे बघा, याने आता हातपाय धुतले मस्तपैकी. मला पण हातपाय धुवायचे.
धुवा धुवा, गार पाणी.
माऊली, तुला हातपाय धुवायचे का?
नाही.
हा, नको? चल ना, हातपाय धुवू आपण दोघं. नाही?
त्याला बसू दे. धुवा तुम्ही हातपाय मस्त.
बरं बाबूराव, तुमचं लहानपण या गावात गेलं का हो?
हो, माझं लय लहानपण मग चांगलं गेलं इकडं.
मावशीचं गाव म्हटलं.
तुम्हाला इथं किती मावस भाऊ आहे?
हे दोन मावस भाऊ इकडे.
हे बघा.
सत्यगावचे.
हे एक, हे मोठे का लहान?
नाही, हे मोठे. आता दुसरा लहान बंधू आहे ना, ते कांदे साठवायचं काम चालू आहे त्यांचं. मळ्यात गेलेले ते.
हा भाऊ, तुम्हाला जमीन किती?
4 एकर.
4 एकर म्हणजे 8 बिघे जमीन आहे तुम्हाला. तुमच्याकडे एकरचाच हिशोब राहतो ना?
एकरच.
अख्खं गाव तुम्हाला ओळखीत असेल इथं.
पूर्ण खडा खडा ओळखीत.
आहे का नाही? किती वर्ष इथं तुम्ही थांबले या गावात?
महिना महिना, दोन दोन महिने राहायचो हा.
म्हणजे वर्षातले किती दिवस इथं या गावात राहायचे?
सुट्ट्या लागल्या का शाळातून का चला वाडीला, मग राहिलं का मग इकडे मग असंच दोन दोन महिने थांबायचं शाळा.
मग ये गोट्या खेळायला जा, ये बॅट बॉल खेळायला जा, ये कुठं गलवरी घेऊन जाय.
हा.
घरी जायचं का फिरायला जायचं? घरी जायचं. अजून फिरलो असतो ना दुसरीकडे?
नाही.
नाही का?
नाही.
दिवसभर कंटाळा आला? बर चालेल. माऊलीला फार कंटाळा आलाय. बाबूराव.
बोला.
या घमिल्यामध्ये चंदी म्हणते नाही?
डेप आहे, डेप. ती भिजवावं लागते.
हा, ही ढेप भिजून ठेवली जनावरांसाठी. किती जनावर आहे?
आहे दोन चार गाई ना.
दुधाच्या गाई आहे का?
एक देते दूध आता.
असं. कुठे आहे गाई?
गायच्या काय गोठा तिकडे ना त्यांचा.
कुठे आहे गोठा?
या साईडला.
चला, जाऊन आलो असतो.
चला चला, नाही.
यांचा गोठा तरी पाहू कस काय.
गाई बघतो.
तर मित्रांनो, आम्ही चाललोय गोठा बघायला, गाई बघायला आलोय. तर म्हटलं बघूनच घ्या. हे बघा, वा वा वा, ही गाय आहे का?
खिल्लारी गाय.
खिल्लारी गाय, किती ढवळी वरब गाय आहे बघा ना. ही एक काळी वरब काळी गाय आहे, इकडं सफेद गाय आहे, है का नाही? मस्तपैकी याला गव्हाण बनवली. त्याचबरोबर ही एक गाय आहे. ही इकडं वासरी ना?
हो, वासरी हो.
वासरी मस्त बनवलंय. आणि इकडे बी खुटे वगैरे ठोकून इकडे बी तीन चार गाय बांधू शकतो.
पावसाळ्यात वगैरे असं.
पावसाळ्याच्या हिशोबाने यांनी पत्रे बी टाकून घेतले पा मस्त. आणि इकडे कांद्याच्या चाळी किती बनवल्या हो अशा?
तीन चार आहे ना? हां हां. हे चिंचीला पहा ना, काय भारी चिंच आलंय. वा वा. हा, आकडे आहे का तुमच्या का? काही चिंचा तोडल्या असत्या.
पोर नाही ना त्यांच्याकडे, पोर बाहेर आहे शिकायला.
हा ना, काय त्या लाल लाल चिचा आहे पहा ना तुम्ही. हा हा ना, चला.
कांगणे नाही तर गुजरा वर चढ का?
ओ बाबा, तुम्ही वर जाते का?
जाऊ ना.
हा.
वर नाही जाता येणार.
ए कांगणे, आणि दोन चार आकडे पड वर जाय, वर चढ.
दो बा, एक टोकर द्या वर.
काय?
या इडून द्या. हा ए, इकडे आणणार तो टोकर ए.
ए, आणणार आहे आकडी इकडं.
इकडे आणा.
ते तिकडं पोरं पा, चिंचा पाडायसाठीच तिकडं पोरं पोरी उभे राहिले. तर एक तो मुलगा आण ना इकडं दादा. तो तर घाबरला आपल्याला, <laughs> तो घाबरला.
दिला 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 पा. कांगणे दिला पा.
हा.
इकडे पाहिजे दोन चार पाडा तुम्हाला.
तर हे बघा, आलाय तो या ठिकाणी. मोठी आकडी बघा त्या बाळाकडं. हे बघा, तो घेऊन आला आकडी. हे बघा, हा हे लेकर होते. आता कांगणे बाबा आपल्याला काही चिंचा पाडून देणार आहे बघा. हे बघा, इतक्या लाल लाल चिंचा आहे ना. हे बघा, असं तोंडाला पाणी आलंय. हे बघा, कांगणे बाबाला चांगला अनुभव दिसतोय चिचा पाडायचा. तर बघा मित्रांनो, ह्या चिंचा पाडल्या बघा, एवढ्याच बास झाल्या, पण इतक्या भारी का तोंडाला पाणी सुटलं. बघा किती लाल लाल चिंचा आहे, की नाही? हे बघा, बाबूराव आहे आणि त्यांचे मावस भाऊ आहे. आता आम्ही चाललो चहा प्यायला. चहा झालाय तयार. चिंचा खायच्या माऊ? हे बघ चिंचा. धर घे.
आता मी त्याला सोलून देतो, सांगतो.
घे.
ते सोलून खायचं असतं बरं का. अहो माझ्या तर मी तुला सोलून देतो, ते खायचं असतं. बाय, याला कोणत्या चिंचा म्हणता माहितीये का?
इलायती.
विलायती चिंचा.
विलायती, विलायती.
हे बघ, हे खायचं असं, हे कर.
बोटकं खायची त्याच्यातले हा?
हे बी फेकून द्यायचं आणि हे खायचं. हे बाय, हे खाय.
आणि त्याच्यात पाहून पाहून खाय बरं का, नाही तर कधी कधी आळ्या असतात त्याच्यात.
नाही, छान लागतात, हे काय.
इकडे बघा, या ताईनं आणलाय चहा सर्वांसाठी. माऊलीला तर इतकी तलप लागली होती, फायनली चहा झालाय.
त्याला पाहिजे तो बरोबर. आणि बशी आणि एक. मला एक ग्लास पाणी दे बरं. गार पाणी नाही का फ्रीज?
हे बघा, या ठिकाणी सर्वांनीच घेतलाय चहा.
हा.
माऊलीला आता थंड करून चहा द्यावा लागणार आहे. माऊलीला संध्याकाळचे 4-4:30 वाजले का पहिले चहाची तलप लागती.
हा का?
हो.
त्याच्यामुळे तो बोलला ना, पाणी प्याता का म्हटले तुम्ही, तर म्हणे चहा द्या आता, है ना?
मग माऊ येतो छोटा माऊली.
हा.
हे बघा, माऊली चहा पिल्यानंतर गेला एक गाडीजवळ, दरवाजा उघडला पा. आणि आता इकडं आम्ही सर्व निघालो आता घरी, कारण गोगे साहेबांना निघायचं अर्जंटमध्ये नाशिकला जायचं आहे. त्याच्यामुळं आता आम्ही निघतो या ठिकाणावरून. चहा पिऊन आनंद वाटला आणि या ठिकाणी आल्यानंतर एक खूप फ्रेश वाटलं. चला बाबाराव, निघायचं.
चला चला चला.
चला गुगे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.
मावशी.